एका व्यक्तीच्या गळ्यातील सोन्याची चैन काढून फसवणूक करणाऱ्या तरुणास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या शिताफीनं पकडलंय. चैन घेऊन जाणाऱ्या आरोपीकडून चैन व मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. फिर्यादी रेखचंद शिवलाल पटेल, राहणार मुंडीपार, तालुका तिरोडा हे बँकेत असताना त्यांना दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान अनोळखी व्यक्तीचा फोन आला. तुमचा चेक माझ्याकडे असून बिरसी फाट्यावर या असं म्हटलं. मात्र पटले यांनी तुम्ही तिरोडा येथे या असं म्हटलं असता त्याने येतो असं म्हटलं. त्यानंतर 20 ते 25 मिनिटांनी परत फोन करून सुकडी फाटा येथे जेवण करत असल्यानं या ठिकाणी या असं समोरील इसमानं म्हटलं. यावर रेखचंद पटले मोटारसायकलनं सुकडी फाटा येथे गेले असता तेथे आरोपी लोकेश श्रीराम माहूरकर, वयवर्ष 36, राहणार सातोना, तालुका तिरोडा यानं रेखचंद पटले यांना फोन मागितला. एक फोन लावून साहेब मलपुरी फाटा येथे असून तेथे चला असं म्हटलं. दोघेही आपापल्या मोटारसायकलनं मलपुरी फाटा येथे गेले असता लोकेश यानं पटले यांना गळ्यावर कातीन आहे असं सांगत गळ्यातील लॉकेट असलेली गळ्यातील सोन्याची चैन काढून भूलताफा देऊन पसार झाला. फिर्यादी रेखचंद पटले यांच्या फिर्यादी तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम 318(4) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.